शिवाजी नाईक(बेरड) यांचे निधन. कोगनोळी येथील पिरमाळ परिसरातील माजी ग्रामपंचायत सदस्य शिवाजी लक्ष्मण नाईक(बेरड), वय सत्तर, यांचे मंगळवार तारीख तेवीस रोजी अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, चार मुली, नातवंडे असा परिवार आहे. येथील ग्रामपंचायत सदस्या मंगल नाईक यांचे ते पती होत. रक्षाविसर्जन गुरुवार तारीख पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.